कोणत्या जे काय को असेल एकोणत्या टाइम टेबल काय असेल आम्ही सगळ्यांनी काय करायचं आहे अशा सगळ्या गोष्टींच्या संदर्भात प्रत्येक राज्याच्या कोर कमिटीशी केंद्रीय नेतृत्व चर्चा करते आहे त्याचप्रमाणे आता महाराष्ट्राला देखील या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि आमच्याशी आता त्याची चर्चा होईल यादी कडे सर लक्ष आहे महाराष्ट्राच्या पहिली यादी आली होती तेव्हा राज्यातले जवळपास एकशे नव्वद नाव देशभरातली जाहीर झाली आहे की आपण पहिल्या यादीच्या वेळेस बघितलं असतो हे अलायन्सेस आहेत त्या ठिकाणची नावं पहिल्या यादीत आली पण कारण मध्ये जे पक्ष सुब, सोबत अलायन्समध्ये असतात <coughs> त्यांच्यासोबत चर्चा करून करायचं असते पहिल्या यादीमध्ये जिथे फक्त भाजप लढतो असे स्टेट्स त्या ठिकाणी आलेले आहेत आता अलायन्सेस वाले स्टेट येतील तुम्ही काळजी करू नका तुम्हाला योग्य वेळी <coughs> सगळी माहिती मिळेल योग्य वेळी सगळ्या प्रकारचे जे काही निर्णय आमचे होतील ते तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचूच महाराष्ट्रातील त्यांना एक डिजिट उमेदवार मिळणार हे खरं म्हणजे ही पतंगबाजी आहे एक डिजिट मिळणार आणि अर्धेच मिळणार आणि एवढेच मिळणार मला असं वाटतं की अशा प्रकारे पतंगबाजी करणं अतिशय अयोग्य आहे आमचे जे दोन्ही साथीदार आहेत यांना आम्ही योग्य सन्मान जो आहे त्या सन्मानाप्रमाणे त्यांना जागा आम्ही देऊ त्याच्यामुळे हे जे काही मीडिया स्वतःहून ठरवत आहेत की एवढ्याच जागा मिळणार आणि तेवढ्याच जागा मिळणार मीडियानी बंद केलं पाहिजे हे अतिशय चुकीचं आहे की न्यूज धादान